नमस्कार, मी वर्षा. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आज आपण कारल्याची छान अशी कमी साहित्यामध्ये कारलं कडू न होता भाजी बनवणार आहोत. अगदी साध्या पद्धतीने आणि झटपट अशी ही भाजी बनवत आहोत. तर इथे मी पाव किलो कारली घेतली आहे. धुवून घ्यायची स्वच्छ आणि चिरून घ्यायची आहेत. तर हा देठाकडील आणि इकडचा मागचा भाग जो आहे तो कट करून घ्यायचा, काढून टाकायचा आहे. याच्या आपल्याला अशा गोल स्लाइस करून घ्यायच्या आहेत. खूप पातळ देखील नाही करायच्या, अशा पद्धतीने करायच्या आहेत. पातळ केल्या तर त्या अगदी लवकर शिजतात, त्यामुळे थोड्याशा अशा जाडसरच याच्या स्लाइस कट करून घ्यायच्या. आता आपण हे कारले कट करून घेतले आहे आणि ह्यामधलं जे बी आहे ना तेच फक्त काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला याची वरचं साल देखील काढायचं नाही आणि आतला गर देखील काढायचा नाहीये. त्याने भाजीला खूप छान चव येते आणि शिवाय पौष्टिक पण होते ही भाजी. त्यामुळे ज्या जाड बी झालेलं आहे या सुरीच्या सहाय्याने फक्त तेच काढायचं आहे. अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही नक्की अशा पद्धतीने करून बघा, अजिबात कडू होत नाही. मुलं सुद्धा आवडीने खातील अशी ही चमचमीत भाजी होते. कारलं खायला बरेच जण कंटाळा करतात, तर अशा पद्धतीने आपण भाजी किंवा ठेचा काही केला कारल्याचा तर मुलं आवडीने खातात आणि शिवाय झटपट होते. कारली जर कोवळे असतील तर ही बी सुद्धा आपल्याला काढायची गरज पडत नाही, पण इथे ना हे बी थोड्याशा कशा जाड झालेल्या आहेत त्यामुळे काढून घेते अशा. आता हे संपूर्ण कारलेमधले जे बी आहे ना ते काढून घेतलं आहे आपण. आता हे जे कापलेले कारले आहेत ते आपण या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस टाकूयात.
बी काढून घ्यायची आणि एक लिंबू देखील तुम्ही यामध्ये पिळू शकता. मी इथे अर्धा लिंबाचा रस टाकला आहे. मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे याला पाणी सुटेल आणि याचा जो कडवटपणा आहे तो निघून जाईल. आता हे आपण साईडला ठेवून देऊया 5 ते 10 मिनिटासाठी. आणि याचा जो एक मसाला नाही म्हणता येणार, अगदी कमी साहित्य आहे. सुकं खोबरं काप करून घेतले आहे. एक असा मोठा तुकडा घेतला खोबऱ्याचा आणि त्याचे असे बारीक काप करून घेतले, ते टाकायचे मिक्सरच्या जारमध्ये. 10-12 लसणीच्या पाकळ्या, थोडासा कोथिंबीर टाकते आणि हे मिक्सरला फिरवून घेते. तर हे पहा, आपण असं वाटून घेतलेलं आहे खोबरं आणि लसूण, जाडसरच वाटून घ्यायचं. आता या कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवू. तेल तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तेल पण छान असं गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये थोडीशी मोहरी टाकून घेऊ. मोहरी तडतडली, हा मसाला टाकून घ्यायचा आहे खोबरं आणि लसणाचा. तेलावरती व्यवस्थित भाजून घ्यायचा. लसूण आणि खोबरं छान असं तेलामध्ये परतून होत आहे, तोवरती आपण या कारल्यामधलं पाणी काढून घ्यायचं. ते कसं, यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे कारले आपण पिळून घेणार आहोत, कारण यामध्ये सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे आणि याचा कडसरपणा जो आहे तो कमी करायचा म्हणून पाणी हे काढून टाकायचं. इकडे मसाला सुद्धा परतून झाला आहे.
यात टाकू हळद, अर्धा चमच हळद पावडर टाकायची. आता लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. धनेपूड टाकायचे आहे अर्धा चम्मच आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. थोडासा मसाला परतून घ्यायचा. यात चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेऊ आपण. आपण हे कारले जेव्हा चिरून घेतले होते तेव्हा सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजे मीठ टाकायचं, नाहीतर जास्त होईल मीठ. आता यामध्ये ह्या 2-4 लिंबाच्या फोडी टाकायच्या आहेत. आणि हे जे कारले आपण चिरून घेतलेले आहे त्याच्या फोडी टाकायच्या, पाणी सर्व काढून घ्यायचं. गॅस मध्यम ठेवायचा आहे इथे. तर यात पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आता हे छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि यावर झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. यात तुम्ही पाणी देखील टाकू शकता, पण मी वाफेवरच हे कारलं शिजवून घेते. थोडासा कोथिंबीर टाकून घेते आता, नंतर सुद्धा टाकायचा आहे आपल्याला. झाकण ठेवून एक 2-3 मिनिटं शिजवून घेणार आहोत. मध्ये 1-2 वेळा फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली तळाला लागणार नाही. आता एक 2-3 मिनिटं झाली आहेत बघा, कारली मस्त अशी शिजत आलेली आहे. आणि एक मी ना मध्ये फिरवून घेतलं होतं आणि पाण्याचा असा हपका मारला होता, थोडंसं, अगदी जास्त नाही. आता इथे कारलं थोडंसंच राहिलं शिजायचं, तेव्हा आपल्याला यामध्ये गूळ टाकायचा आहे. 1 चम्मचभर एवढा बारीक केलेला गूळ टाका आणि मिक्स करायचं.
पुन्हा आपण झाकण ठेवून 1 मिनिटभरासाठी ही कारली वाफवून घेऊ, म्हणजे जी थोडीशी राहिली आहे ती छान अशी शिजून तयार होईल. अगदी 1 मिनिटभर शिजवायची आहे. 1 मिनिट झाला आहे, इथे गॅस बंद करते आणि छान असं हे कारलं शिजून तयार झालं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते वरून बारीक चिरलेली. तर ही कारल्याची भाजी तुम्हाला नक्की आवडली असेल, मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईकसुद्धा करा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा झटपट रेसिपीसह.